अ, आजोबा, आज गुढीपाडवा हा सण साजरा का केला जातो?
Gudhi Padwa हा सण प्रभू श्रीराम चौदा वर्षे वनवास भो भोगून अयोध्येला आल्यानंतर आणि वालीचा वध केल्यानंतर हा हा सण आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो. त्याशिवाय आज नवीन मुहूर्ताची साठीही हा दिवस मानला जातो. मराठी वर्षाची सुरुवात आजपासून होते. त्याशिवाय बारा वाजता विविध देवालयामध्ये वर्षभराचा पाऊसमानाचा अंदाज व शेतीची पीक पाण्याची परिस्थिती ही आज वर्तवली जाते ह्या आजच्या दिवशी. त्यामुळे सर्व ग्रामस्थ आज देवालयामध्ये हजर असतात आणि संपूर्ण वर्षाची भविष्यवाणी ऐकतात. हा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तापैकी एक हा मानला जातो. त्यामुळे सोने, प्लॉट, घर बांधणी, घर खरेदी असे विविध व्यवहार केले आजच्या दिवशी विविध व्यवहार केले जातात. ठेव ठेवणे, सोने घेणे इत्यादी व्यवहार आज शुभ मुहूर्त म्हणून केले जातात.